आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनिअर कॉलेज लखमापूर येथे योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 1200 विद्यार्थ्यांची सामूहिक योग साधना कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरते होते. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. नियमित योगाभ्यासानं मन, शरीर आणि विश्वास यांचे एकमेकांशी संतुलन राखले जाऊन जीवनाचा प्रवास शांत, संयमी, आनंदी, सुखकारक आणि सर्वार्थाने सफल होतो. योग साधनेशी जोडलेली व्यक्ती आपल्यासोबतच इतरांचेही कल्याण व्हावे यासाठी सदैव कटिबद्ध असते. योग साधना ही केवळ एका दिवसापुरता किंवा तासाभरासाठी करावयाची क्रिया नसून ती निरंतर चालणारी प्रक्रिया. योग ही एक परिपूर्ण जीवनपद्धती असून दुःखनाशनाचा सर्वोत्तम मार्ग म्हणून नियमित योगाभ्यास करावा, असं आवाहन संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी केलं. योग शिक्षिका माहेश्वरी खैरनार, वृषाली भामरे यांनी योगाभ्यास सुलभकाची भूमिका निभावली. शिथिलीकरण, योगासने, प्राणायाम, शवासन यांची शास्त्रोक्त माहिती देत प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. शाळेच्या प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे यांनी योग दिनाची पार्श्वभूमी विशद करत जागतिक स्तरावर योग शिक्षणात भारताची भूमिका स्पष्ट केली. योगाभ्यास प्रसंगी विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे मार्गदर्शक रमेश अहिरे, संस्थेचे चेअरमन, प्राचार्य, उपप्राचार्य सोनल हरपळे, शालेय विभाग प्रमुख यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी योगाभ्यासात सहभाग घेतला. बागलाण वृत्तांतासाठी आकाश साळुंके.